MURTIJAPUR तालुक्यातील माला पोलीस स्टेशन येथे कार्यरत कुरुम पोलीस चौकीचे बीट जमादार दिलीप नागोलकर व देवानंद दंदी यांना सेवाज्येष्ठतेनुसार सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकपदी कालबद्ध पदोन्नती मिळाली आहे. माना पोलीस स्टेशन येथे कार्यरत कुरुम बीटचे जमादार दिलीप नागोलकर तसेच शेलू बाजार बीटचे जमादार देवानंद दंदी यांना सेवा ज्येष्ठतेनुसार कालबद्ध पदोन्नती देण्यात आली. ठाणेदार कैलास भगत व उपनिरीक्षक घनश्याम पाटील यांनी त्यांच्या खांद्यावर स्टार लावून त्यांचा सन्मान केला. यावेळी ठाणेदार कैलास भगत, उपनिरीक्षक घनश्याम पाटील, सहा पोलीस उपनिरीक्षक बाळकृष्ण नलावडे, जमादार सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळकृष्ण नलावडे, जमादार पंजाब इंगळे, निलेश इंगळे, आकाश काळे, राजेश डोंगरे, उमेश हरमकर, जयकुमार मंडावरे, पंकज वाघमारे, वाहनचालक मनोहर इंगळे, इरफान, गृहरक्षक दलाचे जवान आदीसह पोलीस कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, MURTIJAPUR.